श्री Swami Samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे shankar maharajancha ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, आज आपण घरामध्ये छोटे मोठे बदल करून लक्ष्मी माता कशी आपल्यावरती प्रसन्न होईल व आपल्या प्रगतीमध्ये, आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल व लक्ष्मी माता चालत आपल्या घरी येईल, तर ते उपाय आज आपण बघणार आहोत. काही छोट्याशा vastu tips मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. घराची प्रगती आणि संपत्ती वाढवण्यासाठी 21 गुप्त vastu tips मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, मुख्य दरवाजाच्या जवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचे टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाल ही चांगली ऊर्जा खेचते असं म्हणलं जातं. म्हणजे जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती बाहेरच्या बाहेर निघून जाते आणि चांगली ऊर्जा फक्त आपल्या घरामध्ये प्रवेश करते. कारण त्या ऊर्जेचा आपल्या घरातील वातावरणावर, आपल्या मनावर खूप मोठा परिणाम होत असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये झाडेसुद्धा लावू शकता. तुम्ही तुमच्या चप्पलचं स्टँड घराच्या दरवाजापासून थोड्या अंतरावरती ठेवा. दरवाजामध्ये चपल्यांचा राडा अजिबात करू नका, कारण चपलांमधूनसुद्धा निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर अशा प्रकारे घोड्याची नाल लावून तुम्ही तुमच्या घरातील पॉझिटिव्हिटी वाढवू शकता. तसेच उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते. घरातील मुख्य सदस्याचे तोंड नेहमी उत्तरेकडे असावे. कोणतेही डिसिजन तुम्हाला घ्यायचे असतील, काय चांगले महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ते उत्तरेकडे तोंड करून घ्यावे व जेवतानाही नेहमी उत्तरेकडे तोंड करून बसावे. घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटासा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे देखील शुभ मानले जाते. घरामध्ये अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते देखील एक शुभ संकेत आहे. म्हणजे पाण्याचा वाहता झरा, त्याचा छोटंसं आपल्याला आता शोपीस मिळतात, तो उत्तर दिशेला तुम्ही ठेवू शकता. त्याने देखील तुमच्या घरामधील वातावरण पॉझिटिव्हिटी तयार होईल. घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते व घरामध्ये काही तुमच्या दोष असतील, वास्तुदोष असतील तेही निघून जातात. तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग देखील शुभ मानले जाते. पुढचा, बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच यामुळे धनाचे आगमन देखील होते.
श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावा. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. जर तुमच्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्ती असतील तर त्या लवकरात लवकर विसर्जित कराव्या. त्याचा देखील परिणाम कुठे ना कुठे आपल्या शरीरावरती, मनावरती व घरातील वातावरणावरती होत असतो. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा. असं केल्याने व्यक्तीवरती कर्ज राहत नाही असं म्हणतात. तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. एकाच देवतेची मूर्ती एकमेकांसमोर देखील ठेवू नये. असे केल्याने उत्पन्नाचे साधन कमी होते आणि खर्च जास्त होतो. तसेच घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते. शिवाय आर्थिक समृद्धी देखील कायम राहते. पैशाची कसलीही कमतरता भासत नाही. त्यामुळे रोज संध्याकाळी कापूर जाळणे हे सकारात्मक वातावरण तयार करण्याचे उद्देश आहे. लिव्हिंग रूम कुटुंबाच्या फोटोंनी सजवलेली तर एकमेकांविषयी स्नेहभाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात. तर तुमच्या लिव्हिंग रूममध्ये तुम्ही तुमच्या फॅमिलीचे फोटो लावू शकता. जीवनात नाव, कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक देखील होईल. मैत्रिणींनो, पण ते धावते घोडे आहेत तर त्यांचे चेहरा घरामध्ये, त्यांचे जे तोंड आहे ते घरामध्ये येताना असावे आणि त्यांचे पाय मागच्या साईडला असावे. अशा प्रकारे घरामध्ये पळत येत आहेत घोडे, अशा प्रकारे ती फोटो फ्रेम असावी. उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे. या लॉकरचे किंवा कपाटाचे दार उत्तर दिशेला उघडेल अशी रचना असावी. तसेच घरातील उत्तर दिशेला निळा किंवा पिवळा रंग द्यावा. घरातील पूर्व उत्तर दिशांना मोकळी जागा असावी. यामुळे देखील सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा न येता घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये धनसंपत्ती प्रवेश करते. त्या ठिकाणी तुम्ही कोणतेही अडगळ वस्तू ठेवू नका. ती जी दिशा आहे ती एकदम साफ आणि स्वच्छ ठेवा. घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशामधून धनसंपत्ती घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे प्रवेशद्वारा कोणताही अडथळा येऊ नये. तसेच घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ, कोणतीही अडगळ नसणारे किंवा सुशोभित केलेले असावे. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न मनाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते. वास्तुशास्त्रानुसार जर घरात दक्षिण दिशेला जर औषधं ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारासुद्धा औषध घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नये. घरामध्ये देखील सर्वत्र कुठे कुठे तुम्ही औषधं गोळ्यांची पॉकेट ठेवत असली तर ती पहिली काढून टाका. एका बॉक्समध्ये योग्य दिशेला ती ठेवून टाका.
जे नाहीत लागत ते फेकून द्या. उगाचच आपण ठेवून टाकतो आणि तशीच ती औषधं साठून साठून राहतात, त्याच्या एक्सपायर डेट देखील संपलेले असतात. तर घरामधली ताबडतोब ही जी औषधं आहेत ती काढून पहिली फेकून द्या. घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. ते घराच्या उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे. तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्या सुशोभीकरण केलेले असावे. यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात. घरातील एखादा नळ जर गळत असेल तर हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब तुम्ही दुरुस्त करून घ्यावे. पाण्यात ठेवलेले धातूचे कासव, बुद्धांची मूर्ती किंवा गणपतीची मूर्ती घरात स्थिरता देतात. तसेच घरामध्ये सकारात्मक वातावरण देखील निर्माण करतात. तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास देखील मदत करतात. अशा मूर्ती घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. मैत्रिणींनो, हे उपाय करून तर मन आपले राहीलच आनंदी, पण मैत्रिणींनो, घरामध्ये तुम्ही वावरत असताना तुमच्या बायकोचा, तुमच्या मुलींचा तुम्ही रिस्पेक्ट करा. एकमेकांविषयी आदर भावना ठेवा. एकमेकांना शिव्यागाळ करणं, एकमेकांचा रिस्पेक्ट न करणे, नवऱ्याने बायकोचा, बायकोने नवऱ्याचा रिस्पेक्ट करणे, याने देखील घरातील वातावरणावर परिणाम होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील स्त्री आनंदी असेल तर पूर्ण घर आनंदी असते. जेव्हा जी स्त्री स्वयंपाक करताना जे लहरी त्याच्यामध्ये जातात त्याच लहरी खाणाऱ्याच्या मनामध्ये येतात. त्यामुळे घरातल्या स्त्रीला जेवढं जास्त खुश ठेवता येईल तेवढं खुश ठेवले पाहिजे आणि स्त्रीने देखील स्वतःचे मन शांत ठेवून घरातल्यांची सर्वांचा आदर, रिस्पेक्ट केला पाहिजे. यामुळे देखील घरातील वातावरणामध्ये बदल होतो आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि अशाच घरामध्ये लक्ष्मी येते जिथे एकमेकांचा मान सन्मान आणि आदर होतो आणि तुमच्या घराची प्रगती तर ॲटोमॅटिक होणारच आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुमच्या संपत्तीमध्ये देखील वाढ होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.